शेतकऱ्याला आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब सहा हजार रुपये देतात. त्या सहा हजारात आपल्या राज्याने, राज्य सरकारने सहा हजार टाकले तर बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात. एक रुपयामध्ये पीक विमा योजना, शेतकऱ्याने एक रुपया द्यायचा, बाकी प्रीमियम आम्ही भरायचा. सोयाबीन कापसाचं जे काही पैसे बाकी होते ते आपण सुरू केले. आणि आता साडेसात एच पीच्या मोटर पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आले पाहिजे, बळीराजावरचं संकट दूर झालं पाहिजे. असं नेहमी कुठेही मी गेलो तरी बोलतो. चांगला पाऊस झाला यावेळेस, आता मात्र पावसाने थोडी उसंत घ्यावी. आता चांगली चांगली पिकं येतील, शेतकरी माझा राजा सुखी होईल. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, माझे युवक, ज्येष्ठ, या सगळ्यांसाठी हे सरकार काम करत. मला सांगा, एवढे जी आर, एवढ्या योजना एकावर एक, एकावर एक, एकावर एक काढणार सरकार आतापर्यंत कधी आपण पाहिलं नसेल.
तर मंडळी, हे होते राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब. मंडळी, विटा सांगली जिल्ह्यातील शेतकरी मेळाव्यातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना सुरू केल्या असं देखील सांगितलं. शेतकऱ्यांना एक रुपयाचा पीक विमा, बाकीची रक्कम शासन भरत आहे असं देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आम्ही शेतकऱ्यांना आता वितरित केलं हे देखील त्यांनी या सभेतून सांगितलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या योजना, त्याचबरोबर पाच एच पी सात एच पीचं सोलार पंप देखील दिला. त्याचबरोबर लाडकी बहीण राज्यातील ज्या महिलांना अनुदान दिलं जातं आहे ते भरपूर साऱ्या महिला आता याचा लाभ घेत आहेत आणि महिन्याला त्यांना आम्ही दीड हजार रुपये देखील देतो आहे असं त्यांनी या सभेतून सांगितलं. तर म्हणजे अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहे असं त्यांनी सांगितलं आहे.